रोपवाटिकेत आग लागल्याने परिसरात घबराटीचे वातावरण. तारदाळ शहापूर रस्त्यालगत असणाऱ्या रोपवाटिकेच्या शेडमध्ये अचानक आग लागल्याने अंदाजे पन्नास हजार रुपयांचे नुकसान. तारदाळ शहापूर रस्तालगत पाटील मळ्याशेजारी तेजस तोडकर यांचा रोपवाटिकेचा व्यवसाय आहे. त्यांनी रोपवाटिकाकरिता लागणाऱ्या नवीन साहित्याची नुकतीच खरेदी केली होती. ह्या सर्व वस्तू रोपवाटिकेत असणाऱ्या शेडमध्ये ठेवल्या होत्या. सोमवारी दुपारी अचानक त्या शेडमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली. ह्या आगीत रोपवाटिकाकरिता लागणारे साहित्य व प्रापंचिक साहित्य जळाल्याने अंदाजे पन्नास हजार रुपयाहून अधिक आर्थिक नुकसान झाले आहे. सदर आगीच्या धुराचा लोट सर्वत्र पसरल्याने अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले होते. ह्यावेळी अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळवीत आग आटोक्यात आणली. सुदैवाने ह्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही.